प्रणाम. आज सकाळी म्हणजे आता शूटिंग सुरू करण्यापूर्वी एका काँग्रेसमधल्या नेता आहे म्हटलं तर तो नेता आहे, पदाधिकारी आहे, त्याचा फोन आला. मला म्हणाला, अनिलजी तुम्ही माझे मित्र आहात, मोकळेपणाने बोलतो. म्हटलं बोल ना. तो म्हणाला, तुम्ही काल तुमच्या मुद्दा भारत का या हिंदी चॅनलवर राहुल गांधीला दहा वेळा कुत्रा असं म्हणाला, कुत्ता. अनिलजी नको ना असं, तुम्ही कुत्ता बित्ता कुठल्या लेवलवर जाता तुम्ही, नका ना. ठीक आहे, तुम्हाला टीका करायची राहुलवर करा, पण त्याला कुत्रा बित्रा नका म्हणून. मी म्हटलं, प्रिय मित्रा, तुला कुत्रा म्हणण्याचा एवढा राग आलाय ना, सध्या राजकारणामध्ये लोक काय काय बोलतायत. मी म्हटलं लगेच जा टीव्हीवर, चॅनल सुरू कर, कोणताही चॅनल सुरू कर, तिथे तुला साक्षात राज ठाकरे यांना त्यांचा एकेकाळचा मित्र जो आता आहे उद्धवचं कुत्र, त्यांनी लांडगा असा शब्द वापरलेला आहे. कुत्रापेक्षा लांडगा वाईट आहे शब्द म्हणालाय ना. आणि कोण म्हणालाय? संजय राऊत राज ठाकरे यांना कुत्रा म्हणालाय, म्हणजे तो कुत्रा आणि यांना लांडगा म्हणालाय. पण लांडगा चालतं का रे? लांडगा चालतं? आणि तेही राज ठाकरेंना म्हटलेलं चालतं. मग मी कुत्रा म्हणालो काय बिघडलं? तू काय म्हणतो तुमच्यावर निषेध मोर्चा येईल, आधी संजयच्या घरावर काढा राज ठाकरे यांना लांडगा म्हटल्याबद्दल. प्राण्यांच्याच उपमा चालू आहेत ना. अहो याची सुरुवात तर आद्य हिंदुत्वाचे आद्य शंकराचार्य, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या आचार्य अत्र्यांचं संयुक्त महाराष्ट्राशी एकरूपता आहे, नाता आहे, त्या आचार्य अत्रे एवढा महान दहा हजार वर्षात झाला नाही असा लेखक, संपादक, प्रतिभावंत, त्याला बाळासाहेब ठाकरे काय म्हणायचे? संजयला मी एकदा म्हटलंय, तू काय रे प्राण्यांच्या उपमा देत फिरतो? तो म्हणाला, बाळासाहेबांचा वारसा म्हणतो ना आम्ही, हाच आहे आमचा. तुम्ही वेगवेगळ्या वारशाची चर्चा करता, बाळासाहेबांचे वारसे जर असतील तर तुम्हाला मुसलमानांना बाळासाहेब काय काय म्हणायचे? एक फुली डा किंवा ला वर अनुस्वार, एक फुली पुढे. बाळासाहेब जाहीर सभेमध्ये म्हणायचे ना हा शब्द, ते कधी मुसलमानांना मुसलमान म्हणाले? आम्ही त्यांचे वारस आहोत, आम्ही त्यांच्या विचारांचे वारस आहोत, आम्ही त्यांच्या एकूण कार्यशैली, कार्यपद्धती, वक्तृत्व याचे वारस आहोत.
आणि तो म्हणाला की अनिल, त्यावेळेला तो तो कुणाला तरी कुत्रा म्हणाला होता. आणि म्हणून मी त्याला म्हटलं काय रे संजय, काय कुत्रा आहे, तो एवढा मोठा माणूस आहे, त्याला तो कुत्रा काय म्हणतो? तो म्हणला बाळासाहेबांचा वारसा आहे. मी क्षणभर गोंधळलो. म्हणजे हा इतिहास मला माहिती होता, कारण तो माझा पत्रकारितेचंही ते प्रारंभ काळ होता. एक एक गोष्ट मी आत्मसात करत होतो, पाहत होतो. तर संजयने मला सांगितलं की अरे हे असं अभद्र अश्लील वाटणार शिवीगाळ वजा अवयव जनावर आणि नातेवाईक यांच्यावरून बोलण्याची महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी परंपरा ही साक्षात बाळासाहेब ठाकरे यांनी सुरू केली. आणि ते आचार्य अत्रेंना, ज्यांचे पुतळे ज्याच्यापुढे तुम्ही नतमस्तक होतात, आचार्य अत्र्यांचं आजही दहा हजार वर्षात झालं नाही असं नाव घेतात, त्यांना बाळासाहेब ठाकरे वरळीचा डुक्कर म्हणायचे. काय म्हणायचे? वरळीचा डुक्कर, डुक्कर, डुक्कर. कोण म्हणायचे? बाळासाहेब ठाकरे. कुणाला म्हणायचे? दहा हजार वर्षात जर संपादक झाला नाही त्या आचार्य अत्र्यांना. त्यामुळे मग आमचं हे आमचे मित्र आणि उद्धवचे पाळलेले कुत्र जर राज ठाकरेंना लांडगा म्हणताय तर मग तो बरोबर म्हणतोय की मी बाळासाहेबांचा वारसा चालवतोय. आणि म्हणून तर उद्धव बाळासाहेबांचा वारसा चालवतो म्हणजे काय करतो, तर ते ज्या प्रकारच्या शिव्या घालायचे, मैद्याचं पोत आहे, शरद पवारांना तरी मैद्याचं पोतं म्हटलंय, विसरता तुम्ही. त्या मैद्याच्या पोत्यामध्ये बसूनच मैद्याचे पिझ्झा खातोय ना सो उद्धव सध्या, त्या मैद्याच्या पोत्यातलं मैदा काढून स्वतःच्या अंगावर ओतून घेतोय ना. मग कशा करता तुम्ही एवढं? मला सकाळी सकाळीच त्याने फोन करून आता पिढा केली, म्हणाला नाही ते कुत्रा म्हणाला, आमचे लोक म्हणाले आपण मोर्चा काढू अमुक तमुक. या मोर्चा घेऊन मी पण बाळासाहेब आचार्य त्यांना डुक्कर म्हणायचे, हा तुमचा संजय राऊत राज ठाकरेंना लांडगा म्हणाला, आत्ता म्हणाला, आत्ता हे बोर्ड घेऊन मी पण खाली येतो की तुम्ही सगळेच जण एकेका, अरे गाढव कोण कोणाला म्हणालाय? तुम्ही तर गाढव पण म्हणालाय, उद्धव ठाकरे गाढव म्हणालेला आहे, कोणाला म्हणाले? अजितदादांना म्हणालेला आहे. सगळे प्राणी तुम्ही जे आहे ते आणले, मग मी कुत्रा म्हणालो. एवढा काय राग येतोय तुला? तुम्ही तुमचेच बाळासाहेबांचा वारसा संजय चालवतो ना, यांना लांडगा म्हणून राज ठाकरेंना. मग मी पण बाळासाहेबांच्याकडे साडेसात वर्ष काम केलंय, मग मी पण दावा करतो की मी पण बाळासाहेबांचा वारसा म्हणून मी कुत्रा म्हणालो त्याला. एनिवे, <coughs> माझा मूळ विषय जो वेगळा आहे, पण मला यांनी सकाळी सकाळी डिस्टर्ब केलं म्हणून मी त्याला दाखवून दिलं की तुम्हीच लेखूया सगळं डुकरा कुत्रा.
लांडगा याचे वारसदार तुम्हीच समजता आणि बाळासाहेबांचं नाव घेता परत त्याच्याकरता की बाळासाहेबांचा बाळासाहेबांचा वारसा म्हणजे काय काय आहे याच्याबद्दल बोलताना तुम्ही काही बोलू शकता, काही सांगू शकता. मुस्लिम लीगशी युती कोणी केली, आणीबाणीत पाठिंबा कोणी दिला, हे पण वारसेच आहेत ना, त्याचा उल्लेख करा ना मग तुम्ही, याचा करता तर त्याचाही करा. गर्व से कहो हम हिंदू आहे म्हणणारे बाळासाहेबच जर बाबरी मशीद तोडली असेल तर मला अभिमान वाटतो असं म्हणाले, जेव्हा त्यांना स्वतःला माहिती होतं की बाबरी मशीद तोडण्याचा आणि आपल्या कुठल्याही शिवसैनिकांचा काडीमात्र संबंध नाही. पण दुसरे कोणी घेत नाही आहेत का? मग ठीक आहे मी घेतो. इतक्या सहजतेने कॅज्युअली ते बोलून गेले. अच्छा कोणी घेत नाहीये का, चला मग माझ्या शिवसैनिकांनी तोडली, आहे बाळासाहेबांचाच वारसा. तर का दावा खरा होता का? फडणवीस याला विचारा ना, आहे ना फडणवीस साक्षीदार आहेत. फडणवीस होते तिथे, होते, ते कारसेवक होते हो ना. मग फडणवीस साहेब एकदा यांना सांगून टाका की बाबरी तोडण्याशी काही संबंध नव्हता, बाळासाहेबांनी असंच उत्स्फूर्तपणे म्हणाले, कुणी घेत नाहीये का, मग ठीक आहे माझं नाव टाका. असं होतं ते, काही बाबरी मशीद तोडण्याचा संबंध नव्हता. म्हणजे खरं होतं का खोटं होतं? खोटं होतं. मग तोही वारसा आहे आणि तो संजय आणि उद्धव तो मस्त चालवतात, चालवतात की नाही? खोटं बोलण्यामध्ये नंबर वन कोण आहे आज महाराष्ट्रामध्ये? पूर्वी शरद पवारांचा नंबर एक होता खोटे बोलण्यामध्ये, आता नंबर वन वर उद्धव आहे आणि नंबर दोन वर संजय आहे. पण मला आजचा विषय परत मी मागे पडतोय त्याच्यामध्ये की काल एका देशप्रसिद्ध आणि दिल्लीमध्ये तर तो मधल्या मध्यंतरी आमच्या अभिजित पानसे म्हणून माझा मित्र आहे, मनसेमधला एकदम जिवलग मित्र आहे आणि खूप दोस्त आहे, तर त्यांनी मध्ये रांड बाजार म्हणून एक पिक्चर काढला. काय नाव होतं? रांड बाजार. हा बघताय तुम्ही माझ्याकडे, त्याच्यावरून लक्षात आला की साहेब रांड बाजार नाही, तो रान बाजार होता. पण रांड बाजारच होता तो मुळामध्ये. राज ठाकरे यांना ज्या वेळेला तो पिक्चर दाखवायला अभिजित पानसे गेला त्यावेळेला ते म्हणाले की अभिजित डायरेक्ट रांड बाजार असं नको म्हणू पिक्चरला, त्याचं कारण मग ते काही वर्ग जो आहे तो बिथरून येणार नाही. तो म्हणाला साहेब सांगा तुम्ही मी कोणतं नाव ठेवू? ते म्हणाले काम कर, लोकांना करायचं ते कळेल पण तरी देखील आरोप करता येणार नाही असं नाव म्हणून तू रांड बाजार न म्हणता रान बाजार म्हण. आता मध्ये एक पिक्चर आला होता, त्या पिक्चरचं याचाच होता आपल्या अमित देशमुखचा, अमित देशमुख नाही याचा मुलगा रितेश, रितेशचा होता, अमित तो आमदार हे रितेश देशमुखचा पिक्चर होता. त्याचं नाव काय होतं माहिती? ग्रँड मस्ती. रितेश माझी ओळख आहे, माझे परदेशी पाहुणे येतात ना त्यांना रितेशला भेटायला आवडतं आणि त्यांना पोहे खाऊ घालणं, चहा खाऊ घालणं हे काम मी रितेशकडे सोपवलेलं आहे. त्याला सांगितलं की मग मला तुझे क्रेझी पाहुणे येतील. तो वर्षावर होता तेव्हाही मी, माझी मुलगी अमेरिकेत असल्यामुळे तिचे ओळखीचे अमेरिकन लोकांना त्यावेळेला त्याची तर सॉलिड क्रेजच होती ज्यावेळेला तो वर्षावर होता आणि विलासराव मुख्यमंत्री होते, तर मी त्याला घेऊन जायचो त्याच्याकडे. तो आणि प्रेमाने त्या रितेश बद्दल एक वेगळा व्हिडिओ बनवूया आपण दोस्त. तर त्याला म्हणलं अरे ग्रँड मस्ती काय नाव आहे? तो म्हणाला साहेब काय झालं, मुळात आम्हाला गांड मस्ती असं नाव ठेवायचं होतं. ही अलीकडली म्हणजे तो ग्रँड मस्ती पिक्चर आल्यानंतरची गोष्ट सांगतो, त्याला भेटलो तेव्हा त्याला म्हटलं अरे ग्रँड मस्ती काय? तो म्हणाला साहेब गांड मस्ती होतं, पण सेन्सॉर मान्य करत नव्हतं. सेन्सॉरने सांगितलं नाही नाही हे गांड बिंड शब्द नाही चालणार. मग म्हणजे सेन्सॉरच्याच एका सदस्याने सांगितलं आम्हाला की लोकांना तर कळेल पण हे होणार नाही, ऑब्जेक्शनेबल ठरणार नाही, तर तुम्ही ग्रँड मस्ती म्हणा, लोकांना कळतं गांड मस्ती. तर रितेशनी रितेशनी ग्रँड मस्ती नाव ठेवलं, लोकांना कळायचं ते कळलं की गांड मस्ती आहे. तसंच रांड बाजारचं हे बदलून त्यांनी रान बाजार केलं राज ठाकरेंच्या सांगण्यावरून. तर दिल्लीमध्ये एक मोठा रांड बाजार आहे. त्याच्यात मी काय रान बाजार, मी काय पिक्चर काढतोय का? दिल्लीत रांड बाजार आहे, त्यातले कित्येक रांडा कित्येक पक्षातल्या नेत्यांच्या खाली वर झोपून तिकीट मिळवतात, पदं मिळवतात, हे काय लपून राहिलंय? आता ते दिल्लीचं कशाला बोलू, आपल्या इकडे गल्लीत पण आहे. नगरसेवक आमदार यांच्यामध्ये सुद्धा तुम्हाला काय म्हणतात त्याला, जो जो रे बाळा जो जो रे करणाऱ्या वगैरे वगैरे. आणि काय आता ज्यांनी कुणीतरी उठल्यावर कोणीतरी झोपलं अशा पद्धतीने, कृपया हा व्हिडिओ ऍडल्ट समजावा आणि अठरा वर्षाखालील मुलांनी पाहू नये. आम्ही पाहिजे तर टाकतो अठरा वर्षा, ए ही नोटीस टाका आपल्या व्हिडिओच्या खाली, अठरा वर्षाखालील. हा नाही नाही रिस्ट्रिक्ट तू नको करू, त्याच्या खाली सूचना दे फक्त, अठरा वर्षाखालील लोकांनी पाहू नये. तर आपल्याला माहिती आहे ना की सगळ्या जगाला माहिती असतं कोण कुठे झोपलं. मी तर पन्नास आठवडे मंत्र्यांच्या मैत्रिणी बाळासाहेबांच्याच मार्मिकमध्ये हे चालवली होती लेखमाला, आणि त्यात कोण कुठे झोपतं, कुठल्या हॉटेलमध्ये झोपतं पासून तपशील द्यायचो मी. तर काल काय झालं की एक रांड उठली आणि तिने गद्दारीचा आरोप केला. आता ना मी काही तपशील मी का नाही वापरत माहिती की ते तुम्हाला माहिती आहे, मी नाही वापरणार. याचं कारण असं आहे की आणखीन एक व्हिडिओ नाव घेऊन करावा लागेल मला, मग काय काय प्रतिक्रिया होतात, कोण बाहेर येतात, मला ते पण पाहिजे. मला फडणवीसांनी पण काही गौप्यस्फोट, शिंदे साहेबांनी पण काही गौप्यस्फोट, संजय शिरसाटनी पण काही गौप्यस्फोट ऑफिशियली त्यांच्या मुखातून माध्यमातून सगळ्यांसमोर करायला हवे आहे. आणि त्यांनी नको असं म्हणायला की हो तुम्ही नाव घेतलं आणि सगळं घेतलं, मग आम्ही आता काय बोलणार, बोला ना, बोला बोला बोला. तर एक रांड उठली एवढंच म्हणतो, आणि त्या रांडेनी कुणावर तरी गद्दारीचा आरोप केला आणि वर असंही म्हणाली की तो अमिताभ बच्चनच्या हातावर जसं मेरा बाप चोर आहे, तसं दुसऱ्या एका नेत्याचं नाव घेऊन म्हणाले की याच्या कपाळावर मेरा बाप गद्दार आहे लिहिलेलं. त्याच्यावर संजय शिरसाटांनी अप्रतिम आणि शंभर टक्के सत्य अशी प्रतिक्रिया दिली, पण संजय शिरसाटांनी एक चूक केली. संजय शिरसाट असं म्हणाले की ही जी रांड आहे, ते म्हणाले नाही रांड नाही म्हणाले, ते म्हणाले ही जी बाई आहे तिचा सगळा इतिहास आणि भूगोल सगळ्या जगाला माहिती आहे, हिने तिची पदं कशी मिळवली हे काय लोकांना माहिती नाही का? संजय शिरसाट. आणि तुम्ही हा असंही म्हणाले संजय शिरसाट की योग्य वेळेला मी याचा गौप्यस्फोट करीन. ए फडणवीस साहेब, शिंदे साहेब, शिरसाट, हे तुम्ही जे चालवलं आहे ना योग्य वेळ योग्य वेळ, आता इलेक्शनच्या आधी उद्यावर इलेक्शन आली, निम्मी इलेक्शन पार पडले, आता योग्य वेळेची कुठल्या वाट बघताय तुम्ही? चार जून नंतर. चुकीचं आहे, चुकीचं आहे, चुकीचं आहे. चार जूनच्या नव्हे वीस मेच्या आत तुम्ही या सगळ्या गोष्टी बाहेर आणल्या पाहिजेत, बोलला पाहिजेत. प्रत्येक वेळेला आपलं फडणवीसांना म्हटलं की मला अजून बरंच काही ठाऊक आहे, योग्य वेळ आली की बोलीन. फडणवीस योग्य वेळ येणार कधी? हा काय चावटपणा आहे? योग्य वेळ येत नाही म्हणजे काय? असे नुसते ट्रेलर ट्रेलर दाखवता, टीझर दाखवता, मनसेच्या भाषेत टीझर दाखवता, आणि अरे मेन पिक्चर दाखवा ना. आहे ना तुमच्या गट्स आहेत, हिंमत आहेत, मर्दा आहात ना, तर मग दाखवा ना गट्स. आणि माझ्यासारखा एक छोटा पत्रकार बिंदास नावं घेऊन सांगतो, हा गौप्यस्फोट करतो. तुम्ही तर दिग्गज आहात, तुम्ही कशाला म्हणतात योग्य वेळ आली की? योग्य वेळ हीच आहे, हीच आहे, हीच आहे, हीच आहे. शिंदे साहेब, हीच योग्य वेळ आहे जेव्हा लंडनचा गौप्यस्फोट तुम्ही केला पाहिजे. मला लोक त्रास देत आहेत. मी सांगितलं की शिंदे साहेबांकडे लंडनचा गौप्यस्फोट आहे, वाट लागून जाईल महाराष्ट्रामध्ये, हैराण होईल, बाथरूम मध्ये जाऊन लपायची पाळी येईल संडासात त्या व्यक्तीला, त्या तरुणाला, तरुणा नाही त्याला. सांगा ना तुम्ही शिंदे साहेब. बरं, मी आता जर तो गौप्यस्फोट केला तर शिंदे साहेब नाराज होतील, म्हणतील अहो काही गोष्टी आमच्याच तोंडी बोललेल्या चांगल्या असतात, आम्ही तो गौप्यस्फोट केला तर त्याला लोक जास्त सिरियसली घेतात, मग त्याचा हे होतो, तुम्ही कशाला त्यातली हवा काढलीत बोलून. असं मला म्हणतात ते काही वेळा. आणखीन एका गौप्यस्फोटावर असं झालं की मी बोललो, मग शिंदे साहेबांना भेटलो, ते म्हणे अहो तुम्ही मी जे इंडिकेट करतो ना ते तुम्ही डायरेक्ट सिंडिकेट नका करू, तुम्ही मी ज्यावेळेस सूचक बोलतो ना तर माझ्या त्याच्या मागे काही कॅल्क्युलेशन असतात, माझं टायमिंग मला साधायचं असतं. मी म्हणलो साहेब तुम्ही करेक्ट कार्यक्रम करण्याबद्दल प्रसिद्ध आहात, तसं करेक्ट टायमिंग तुम्ही शोधाल हे मला माहिती आहे. मी यापुढे काळजी घेईन की तुम्ही ट्रेलर दाखवला तर मी पिक्चर लगेचच, ते अनऑफिशियली करतात ना, ऑनलाईन पिक्चर रिलीज करतात, चॅनलचे ह्यांचे चोरतात आणि कुठे युट्यूबवर टाकतात, इकडे टाकतात, तिकडे टाकतात. तर मी म्हणलं यापुढे तुमचे गौप्यस्फोट आहे, मी चोरणार नाही आणि आधीच करून टाकणार नाही, तुम्ही करा मग, पण करा. शिंदे साहेब करा ना, योग्य वेळ कधी येणार आहे? हीच वेळ आहे. निवडणूक झाल्यावर तुम्ही सांगून काय उपयोग आहे का? अहो तुम्ही आता गौप्यस्फोट केले तर ढुंगणाखाली त्यांच्या हे सुरुंग लागतील ना. फडणवीस साहेब तुमचं पण तेच आहे. आता पण मगाशी मी तुमचा बातमी पाहत होतो, लाईव्ह दाखवत होते तुमचं. माझ्याकडे बऱ्याच गोष्टी आहेत सांगण्यासारख्या, अमक्या बाबत तमका आहे, तमक्या बाबत तमका आहे, सांगा ना, काय नाही सांगत ते. तेही परत असंच म्हणाले की योग्य वेळ आल्यावर बोलू. अरे योग्य वेळ काय, त्या त्या योग्य शब्दाची I my करताय तुम्ही. आजच योग्य वेळ आहे, आज उद्या तुम्ही बोललं पाहिजे. निवडणूक आहे परवा, मतदान होत आहे, अजून मतदान होत आहे, मुंबईचं क्रुशियल मतदान आहे, या सगळ्या ठाणे आणि मुंबईच्या सगळ्या याचं आहे, तेव्हाही तुम्ही बोलणार नाही ना, परत असंच सांगत राहणार की योग्य वेळ मी आली की बोलेन. चूक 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 चूक. महाराष्ट्र कंटाळलाय असं वाटतंय त्यांना, यांच्याकडे काय म्हणजे तुमचा संजय होतोय त्याच्यामुळे. संजय राऊत कसा आहे, आता माझा मित्र आहे, मला माहिती आहे, पुढे सोडण्यात नंबर वन आहे, अफवा पसरवण्यात नंबर वन आहे, टेबल न्यूज म्हणतात त्याला, जो तो पत्रकार असेल तर. पण हा तर संडास न्यूज करण्यात पटलं पत्र हे आहे. शेंडाला बुडखा. अनेक वेळा असं झालेलं आहे की तो म्हणालाय की हे पिल्लू सोडून देऊया आपण सगळीकडे, असं बोलतो ना तो. हे पिल्लू आता काही काळ तर मी त्याचाही प्रवक्ता, मग आमचा भाऊ तोरसेकर मला म्हणायचं ना, विश्व प्रवक्त्यांचे प्रवक्ते अनिल थत्ते, ते काही खोटं नव्हतं ना. मी त्यांनी सांगितलेल्या बातम्या मी सांगत होतो, त्याला ज्या पेरायच्या आहेत तो माझ्या माध्यमातून पेरत पण होता, आणि अनेक वेळा अनेक गौप्यस्फोट त्याला करणं गैरसोयीचं होतं, तो माझ्या मार्फत करत होता. भाऊ तोरसेकर कधीच खोटं बोलत नाही, तो बोलावाच, विश्व प्रवक्त्याचा प्रवक्ता आहे अनिल थत्ते, खरं आहे, मी नाही नाही नाकारलं त्यावेळेला. पण आता स्थिती अशी आली आहे की आता मलाही पक्ष घेण्याशिवाय गत्यंतर नाहीये. मी आता संजयवर तुटून पडतो, त्याला उद्धवचा कुत्रा म्हणतो, इलाज नाही माझा. याचं कारण आता जर मी बाजू नाही घेतली आणि सत्य लोकांसमोर आणलं नाही आणि मोदी जिंकले पाहिजेत, महायुती टिकली पाहिजे, ही जर माझी भावना आहे, तर मी शेवटी कसं आहे की जरी मित्र असला तरी देखील मला दुर्योधन दुशासनाचा मित्र म्हणून करणं व्हायचं नाही, केवळ मैत्री करता तिकडे गेलो असं व्हायचं नाही. म्हणून मी त्या मैत्रीला तुर्तास शीतपेटीत, डीप फ्रीझरमध्ये किंवा त्याच्यात ठेवून दिलेलं आहे. संजयला बोललो मी परवा, संजय मला म्हणाला काय तू स्वतःला संजय राऊत समजायला लागलास का? मी म्हटलं अरे असं नाही, हा पिरियड जो आहे या काळामध्ये तुझी मैत्री मी डीप फ्रीझरमध्ये टाकलेली आहे, तू माझ्याबद्दल बोलला तरी हरकत नाही, पण तुला वाटतं की अनिल थत्तेला मी बोललो त्याच्याबद्दल तर त्याला महत्व मिळेल म्हणून तू माझ्याबद्दल बोलत नाही, नको देऊ मला महत्व, आता तू महत्वाचा आहेस म्हणून मी बोलतो तुझ्याबद्दल. तर संजय शिरसाटनी असं सांगितलं की हे पद त्या रांडेने कसं, त्या बाईनी कसं मिळवलं ते आम्हाला माहिती आहे. शिरसाट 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 तुम्हाला माहिती आहे, तर आम्हाला पण माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे, कुणाला माहिती नाहीये.
रांड बाजारामधल्या रांडेनी ते पद कसं मिळवलं हे जर तुम्हाला माहिती आहे तर मग काय निवडणूक झाल्यावर बोलणार आहात का हो शिरसाट? कधी बोलणार आहात? मग त्यावेळेला तुम्ही असले डिफेन्सिव्ह हे करू नका की एखाद्या बाईबद्दल बोलताना आमचे संस्कार. संजय शिरसाट, तुमचा आणि संस्काराचा काय संबंध आहे? तुमचा आणि संस्काराचा काय संबंध आहे? सगळ्यात बेजबाबदार बोलणारा, बेमुरतखोरपणे बोलणारा, हा वाटेल ते बकणारा, अशीच तुमची कालपर्यंतची प्रतिमा होती. तुम्हाला जरा मोल्ड केलं एकनाथ शिंदेनी, एकनाथ शिंदेनी तुम्हाला सोबर केलं, एकनाथ शिंदेनी तुम्हाला शिकवलं, एकनाथ शिंदेनी खरोखरच तुम्हाला समजावून सांगितलं की बाबा इतका बकाल नको होऊ, तू संजय राऊत होण्याचा प्रयत्न करू नको. आणि त्यांच्या त्या प्रवक्त्याबाईंनाही सांगितलं की तुम्ही सुषमा अंधारे व्हायचा प्रयत्न करू नका. पण यावेळेला कसला बहाणा करतोस? बोल ना, पद कसं मिळालं सांग ना. त्या नेत्याचं नाव घ्यायला ज्या माध्यमातून मिळालं त्याला तुला संकोच वाटतोय? तुम्हाला संकोच वाटतोय संजय शिरसाट? शिरसाट शिरसाट <laughs> लोक संजय म्हणजे माझ्या तोंडी राऊतच असं असं बोलतो. परंतु मी संजय केळकर बरोबर बोलत होतो तर मला गिरीने सांगितलं, सरजी केळकर साहब का नाम लो, लोगों को लगेगा आप हमेशा की तरह संजय मतलब के इसके बारे में, राउत के बारे में बोलो. संजय शिरसाट, ती बाई गद्दारीबद्दल बोलते, गद्दारीचा शिक्का कपाळावर बद्दल, मग तिच्या कपाळावर किती कुंकू आहेत? कुणी कुणी एकाच्या नावाने कुंकू लावतात. जर एखादीने ठरवलं तर आता कुंकवाची टिकली आले तर किती टिकल्या तिच्या कपाळावर दिसायला पाहिजेत. शिरसाट तुम्ही बोलायला पाहिजे, बोलायला पाहिजे का नको? मग सांगा ना किती टिकल्या आहेत आणि कोणत्या टिकलीतून ही राजकारणात टिकली, कुठे विकली म्हणून टिकली, हे संजय शिरसाट तुम्ही सांगू शकता ना? नाव घेऊन सांगा, नाव घेऊन सांगा आणि बोला. तुम्ही प्रवक्ते आहात ना. मग जर कोणी एखादी बाजार बसवी रांड जर तुमच्या पक्षाच्या एका लोकप्रिय आणि आदरणीय आणि सच्चारित्र्य अशा नेत्याच्या अब्रूवर शिंतोडे नव्हे गटाराचं पाणी तिच्याकडे असलेलं ओतत असेल, कारण तिच्याकडे गटार गंगाच आहे ना, तर तुम्ही प्रतिकार नको करायला, प्रतियुद्ध करायला नको, प्रतिवाद करायला नको, आणि तो नाव घेऊन आणि कृत्य सांगून नको करायला. ज्या दुष्कृत्यातून तिने पद मिळवली असं तुम्ही म्हणता, ती सांगा ना दुष्कृत्य. आणि ती दुष्कृत्य सांगताना, तिची दुष्कृत्य सांगत असताना ती कोणत्या नेत्याशी संबंधित आहेत, धैर्य दाखवा, तुम्ही सांगा. परत मी आता बोललो की तो नेता हा आहे की लगेच मग मी या लोकांशी बोलतो, मी यांच्या प्रवक्त्यांशी वगैरे बोलतो, त्यांना मेसेज पाठवतो, माझे व्हिडिओ पाठवतो, काही मुद्दे सुचले तर तेही पाठवतो, असा लाईव्ह कॉन्टॅक्ट आहे. मग संजय शिरसाट मला म्हटले, अरे काय अनिलजी, अहो तुम्ही आमच्याकरता काही ठेवाल का नाही, सगळं तुम्हीच सांगून टाकाल. चला, मी आज संजय आपल्या संजय शिरसाट, मी आज संयम बाळगलाय. मी ना त्या रांडेचं नाव घेतलंय ना कुठून कसं तिने तिकीट मिळवलं, कोणत्या नेत्याशी काय करून तेही बोललोय. तुम्ही बोला, या या बाहेर या, काही संस्कार वगैरेचे उगाच बहाणे करू नका. काय होतं, तुमच्यावर एक शंभर कोटीच्या खटल्याची ती नोटीस दिली, करेल खटला, ठीक आहे, खटला अजून पंधरा वर्षांनी चालेल, दहा वर्षांनी चालेल. या निवडणुकीच्या आधी एक्सपोज करणं आवश्यक आहे. फडणवीस साहेब, तुम्ही पण रोज बोलताय, लोक हळूहळू तुम्हाला हसायला लागतील. रोज बोलता माझ्याकडे सांगण्यासारखं खूप आहे, माझ्याकडे सांगण्यासारखं खूप आहे, माझ्याकडे सांगण्यासारखं खूप आहे, माझ्याकडे बोलण्यासारखं खूप आहे, अनेक पुरावे माझ्या तळघरामध्ये आहेत. उकरा ते तळघर, फोडा त्याचं दार, तोडा त्याचं कुलूप, काढा ते सगळे मानवी सांगाडे जे स्केलेटन्स इन the cupboard म्हणतात ना, ते काढा ना बाहेर. कसल्या योग्य वेळेची वाट बघताय? अहो तुम्हाला काय माहिती आहे ना, ते सगळं आम्हाला जरी माहिती नसलं तरी देखील आम्हाला कळलेलं आहे बरंचसं त्यातलं, आणि ते आम्हाला माहिती आहे किती धक्कादायक आहे ते. काढा ना मग, ते काढतात बरं तुमचं काय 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 तुम्हाला वाटेल ते म्हणतात, ते तुम्हाला टरबूज म्हणतात. मग हे नासके आंबे जे आहेत त्यांच्याबद्दल का नाही बोलत तुम्ही? हम्म ज्यांच्या कपाळात गेले आहेत त्यांच्या का कपाळात गेले आणि म्हणून ते घाबरले सांगा ना. खरं म्हणजे इतकं या पद्धतीने अश्लील मी कधी बोलत नाही, एक दर्जा सांभाळतो. आज शेवटी मला नोट टाकावी लागली की अठरा वर्षाखालील लोकांनी हा व्हिडिओ बघू नये. त्याचं कारण हे सगळं जे बोललोय ना हे संतापातून, संतापाची तिडीक आली. कुणी कुणावर आरोप करतो, स्वतःची आयुष्य आणि चरित्र आणि चारित्र्य न बघता, आणि आपले लोक सहन करतात, त्यांची नावं घेऊन त्यांचे गैरप्रकार, गैरव्यवहार, व्यभिचार उघडकीस आणत नाही, हे कसं चालेल? फडणवीस साहेब, तुमची जबाबदारी आहे. आता यापुढे आम्हाला तुमच्याकडून ऐकायचंच नाही की वेळ आली की बोलेन. नाही, वेळ आलेली आहे. तुम्ही हे नाही बोलायचं की माझ्याकडे सांगण्यासारखं खूप आहे, वेळ आली की सांगेन. नाही, सांगण्यासारखं ते सांगून टाका. या निवडणुकीच्या आधी सांगा, ताबडतोब सांगा, उद्या सांगा, आज सांगा. काय बहाणा आहे? मग लोकांना असं वाटतं की यांच्याकडे सांगण्यासारखं काही नाही, नुसती हुलबाजी करताय. तुम्ही हुलबाजी करायला काय उद्धव ठाकरे आहात का? कोण आहात? आदित्य आहात, संजय राऊत आहात, शरद पवार आहात, कोण आहात तुम्ही? नाही ना या चौघांसारखे. मग हुलबाजी केल्यासारखं का बोलताय? जे आहे माहिती आहे ते तुम्हाला सांगा. तुम्हाला काय माहिती आहे आम्हाला माहिती आहे काही प्रमाणामध्ये, काही प्रमाणामध्ये. सगळं माहिती नाही तुम्हाला. तुमच्याकडे तर कोठार आहे, आमच्याकडे एवढंसं त्यातलं काही भाग आहे. आम्ही जर बोललो तर आमची हैराणी होईल, मर्डर होतील.
हे आम्हाला माहिती आहे, पण तुम्ही सुरक्षित आहात, झेड आहे तुमच्याकडे, मग तुम्ही तरी करा ना. मग झेड सुरक्षेचा उपाय काय, उपयोग काय? शिंदे साहेब, तुम्ही पण केवळ लंडनचा उल्लेख केला, पण असे लंडन असे पुष्कळ तुमच्या माहितीमध्ये आहेत, ते काढा ना बाहेर. हीच वेळ आहे ती ज्यावेळी तुम्ही बोललं पाहिजे आणि या रान बाजाराला एक्सपोज केलं पाहिजे. जरा नेहमीपेक्षा हॉट झाला हा व्हिडिओ, पण माझा संतापही तेवढाच अनावर झाला होता म्हणून मी बोललो. कृपया जसं अठरा वर्षाखालील लोकांनी पाहू नये तसंच महिलांनी पण हा व्हिडिओ पाहू नये अशी माझी माझ्या सगळ्या भगिनींना विनंती आहे, कारण माझा प्रक्षोभ इतका अनावर झाला होता आणि तो या रान बाजारातल्या किंवा भ्रष्टाचारी लोकांबद्दल नव्हता. आमचे जे लोक आहेत ज्यांच्यावर आम्ही प्रेम करतो, ज्यांच्यावर आमचा विश्वास आहे, जे असं वारंवार म्हणतात की आम्ही गौप्यस्फोट करू, ते करत नाहीत, याचा हा राग आहे. हे फ्रस्ट्रेशन आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.